आज सगळ्या बहिणी एकत्र आहेत. या बहिणींची मस्ती बघा. कुठे चाललोय रे? सगळे काय दिसतात.
आम्ही चाललोय मेट्रो मॉलला.
आम्ही मॉलला. यार मी दिसतच नाहीये.
ए मामा लाईट लाव रे,
हो ना, काय मामा रिक्षा तो लाईट नाही.
मामा लाईट लाव.
चल
आहे मामाकडे लाईट आहे.
हा, तरी पण नाही दिसत आहे.
ए लाल लाल लाईटी.
दिसल्या दिसल्या सगळ्या दिसल्या.
हाय हाय.
हाय, चला आता पुढे बघूया पुढचा प्लॅन काय ठरतोय. इथे हार्दिक आणि इथे ताई बसले, मधोमध मामा बसलाय, बलीचा बकरा बनवलाय.
आणि आमच्या दीदीने खायला घालणार आहे. हा स्पेशल रूम आहे, सगळ्यांनी मजा करा.
हा यार, ताज ताज हॉटेलचा मालक आहे ना, ते आपल्या ओळखीचे आहे. तुम्हाला काय पाहिजे ते,
आपल्या इथे सगळं आपल्याच आहे.
कोणाला पाहिजे असं नाही, हिच्याशी कॉन्टॅक्ट झाला आणि
तुम्हाला जे पाहिजे ना ते मिळेल.
शेठ माणूस.
इथं आमची पुराण्या जमान्यातली एक गल्ली भेटली आहे. त्या गल्लीतून आमचा मामा घेऊन चाललाय. तर यांच्या
नुसता उडवत उडवत चाललाय.
तर पुढे दाखवतो ती गल्ली.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहेत.
समोरची गल्ली आहे समोरची. हे मोनी बोल, आमचा मामा आम्हाला पाच पाच हजार रुपये देतोय मोला कपडे घ्यायला. अशा प्रकारे विठ्ठलवाडी स्टेशन आलेलं आहे आणि आमचा प्लॅन अचानक मध्ये चेंज झालाय.
फायनली आम्ही आलो आहोत विठ्ठलवाडी स्टेशनला.
तर आता आम्ही मॉलला नाही जाते. पुढे दाखवतो कुठे चाललोय, कुठे चाललोय ते
आम्ही जात आहोत.
इथली नको, तिकडची सीड्यां.
दाखवतो. प्रकारे उतरलोय आणि चाललोय तिकीट काढायला. Ticket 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 काढला नाही आणि ट्रेन पहिलंच बघितली.
अरे तुम्ही कुठे चालले?
ये चल पटकन जा कोण हे कोण रे जा
चला तिकीट एकाने काढायला जा ना.
यांचं काही ठरतच नाही. बरं मला सीडाच भेटतील चढायला.
हे तिकीट नाही.
आयुष्याची सीडी काही येतच नाही खाली. त्या दीदीचा गाणवाला पोपट झालेला आहे. यांना वाटलं अजून ती तिकीट काढते, ती आमच्या मागे येऊन भाव करते आम्हाला. मामाच्या गावाला, मामाच्या गावाला.
आम्ही आलोय मामाच्या गावाला.
दीदी कुठे झालं?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला.
गेली, टाकून गेली. आमच्या मामाची गाडी आली. हे आपल्या मामाची गाडी आली, मामाची गाडी आली. मामाला टाटा करा रे.
लेडीज मध्ये गर्दी नाहीये.
हे चल चल दीदी, त्याला बसू दे. अरे आम्ही आलो ट्रेन मध्ये. पोरीला बाजूला काढ ग, पोरीला बाजूला काढ. अरे यांची भांडण इथं पण चालू झाली. याच प्रकारे यांची भांडण वापस इथे चालू झाली. हा हसण्यासाठी कॅरेक्टर आम्ही आणलेला आहे. आगमन झालंय आता यांच्या रिॲक्शन बघा एकेकाच्या.
टाकला हात, टाकला हात. एक दोन. दीदी टाक, दीदी टाक. टाकला टाकला.
ती आले माझा.
दीदीने पण टाकला हात. त्या प्रकारे आता कानातलेवाला आलाय. वापस यांचे रिॲक्शन बघू. टाकला हात,
यार आता रिॲक्शन बघा.
टाकला हात. या दोघांचे रिॲक्शन ते बघावं तिथं selfie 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 selfie.
Selfie queen.
जी जिथं भांडत होत्या तिथं वापस आल्या. अरे यो मासा कुठला आहे?
हाय गाईज, हाय गाईज. सो आम्ही आता पोहोचलेलो आहे. कुठला स्टेशन आहे माहिती नाही. विक्रोळी आम्ही सोडलेला आहे. आता आम्ही चाललोय मुंबईला. तर अजून ट्रेन मध्येच आहे. आणि हे बघा, हे सगळेजण इथे बसलेले आहे. हा आमच्या मधला एक वेगळाच आहे माणूस.
कॅमेरामॅन आणलाय आम्ही काढायला.
आम्ही भाड्याचा कॅमेरामॅन आणलेला आहे. भाड्याचा. ही बघा, हिला हिला मेन युट्यूबर बनायचं पुढच्या वर्षी आणि तिचा अभ्यासाचा पत्ता नाहीये.
प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहे.
पचास का दो, पचास का दो, पचास का दो.
बरसाव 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 बरसाव. अरे बाप, काय चाललंय?
वाणेश्वर.
पोहोच गए मुंबई. कोणता स्टेशन आहे सगळ्यांनी ओळखा आणि सांगा कमेंट मध्ये. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पोहोच गए. तर चला आता पोहोचलेलो आम्ही. येत मागे हे बघतो. चला
किती कसे आहेत?
दो सौ का छः, दो सौ का छः. भाई लड़कियां इतनी सस्ती हो गई. ये दो सौ दो सौ दो सौ दो सौ दो सौ दो सौ.
दीदी, ते एक फ्रॉक साठी तुम्ही एक चार कुर्ती घेतली.
चलो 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 चलो, आ गए बस. ही आमची बस आली आहे. अशा प्रकारे आम्ही चाललोय मरीनला. चढले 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 चढले. हे मी इथं बसते
मी इथं बसते. नाही, मी कुठं बसू?
ना मागे.
बस ना तिथं. थांब तिथं.
आमच्या बसमध्ये आम्ही बसलो. हे बघा, ही बघा, ही बघा मागे बसले.
एक पिशवी घे मोठी बॅग.
या
अशा लोकांना कुठे न्यायचं नाही, जे इज्जत घालते ते इज्जत घालवतात. बिलकुल नाही न्यायचं. ज्या तिथे इज्जत घालवते.
पाणी सांडलेला होता ते मला कुठे
हे बघा, परत घालायला लागले. मला अशा लोकांसोबत राहायचंच नाही.
बघून घे दीदी, बाहेर बघ. इकडे नको बघू यांच्याकडे.
आता इथे नको.
जानी आणि मी आहे.
सगळीकडेच मार्केट, सगळीकडेच भरतं.
कंडक्टरने दिला सहा जणांचा तिकीट. फुकटी माणसं आलेत माझ्या बरोबर, फुकट का.
पहिल्यांदा जत्रा भरली आहे का मुंबईमध्ये.
एवढी मोठी घोडे चालवत आहेत. मुंबईवाले बिल भरत नाही वाटतं. सगळ्या लाईटीच बंद आहेत मरीनच्या. दाखवते तुम्हाला थांबा. लाईटी चालू आहेत का मरीनच्या? लाईटी चालू केल्यात गाड्यांच्या. चला भाड्याची बस खाली करा, भाड्याची बस खाली करा. चला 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 चला, भाड्याची बस खाली करा. चला भाड्याची बस खाली करा. चला बाय बाय काका. हो काका बाय बाय.
जुहू बीच तक जाना, जुहू.
तक जाने के लिए.
गाईज, सो आम्ही इथं ब पोचलेलो आहे मरीन ड्राईव्हला. हे बघा, इथे पोलीस काका सगळे उभे आहेत. हे बघा, आणि हार्दिक माझ्यासोबत आहे. आम्ही टॉर्च ऑन करतो कारण की इथं काळ काळं की इथे लाईटी लावण्यापेक्षा इथे लाईटी लावली असते ना तर ठीक असतं. आता जाऊ द्या, तुम्हाला मी दिसेन की नाही बघा. सो आता आम्ही चाललेलो आहे प्रोफेशनल व्हिडिओग्राफर व्हिडिओग्राफर ही बघा, ही अशी असते ना म्हणून यांना कुठे येत नाही, असे वागतात असे वागतात. आणि अर्धी पाहुणी गेले पुढं, अर्धी पाहुणी चालले. हे हां, हिचे फोटो काढायचे म्हणून त्याला पटकन म्हणजे ये ना पटकन, मला समजलं तो इशारा. आणि ही बघा मुंबई, रात्रीचा टाईम मुंबईचा. सो गाईज, आम्हाला ना एक गोष्ट भेटलेली आहे आणि ती तुम्हाला आम्ही शेअर करू. फोन आला मला. काय यार, दाखव पकड. सो गाईज, आम्हाला एक वस्तू भेटलेली आहे आणि आम्ही कोणाला सांगितलं नाही की ती वस्तू काय आहे. सो आज आम्ही दाखवतो. काय दाखव. हा हा ही गोष्ट आम्हाला भेटलेली आहे आणि ही गोष्ट ही खूप महाग भेटते. ही गोष्ट तू तुम्हाला भले दोनशे रुपयाला भेटत असेल पण आम्हाला फ्रीमध्ये भेटलेली आहे आणि आम्हाला शरम नाही आहे त्या गोष्टीची. तुम्ही काय सांगणार?
आम्हाला भेटली तेच आमच्यावर खूप मोठी मेहरबानी आहे. चलो गाइस.
सो हे बघा, सगळेजण चाललेत. मी मी जशी काय ब्लॉगरच आहे यांना असं वाटतं मी ब्लॉगर आहे, ब्लॉग बनवते, बट नाही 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 ब्लॉगर मी नाही आहे, माझी सिस्टर आहे, सिस्टर आहे.
सो गाइस, मैं अभी चश्मा पहन रही हूँ. चलना अभी.
ही कशी बसले बघ, आमच्या वेळेस तसा नव्हता बसायलाच. चलो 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 चलो.
मला बघू दे.
आणि ही लोक हरवले वाटतं बहुतेक, मुंबईला जाऊन हरवले. हाच हॅशटॅग लागला पाहिजे आज ह्या ब्लॉगला.
इथे आहे इथे.
नक्की कुठे गेले?
चांदनी रात चमक रही बहन
तुम्हाला काय वाटतं, मी चांगले ब्लॉगर म्हणू शकते? बिलकुल नाही. हां, इन्स्टाला मला फॉलो करायला विसरू नका. बाय.
ई शपथ.
त्याची गाडी ठोकली वाटतं. सो मी माझ्या इन्स्टाची I D देते तुम्हाला, तुम्ही मला लवकर जाऊन फॉलो करा. माझ्या आय डीचं नाव आहे प्रणाली सुरेशनाथ, नाही सॉरी, मी माझं नाव सांगितलं. सो माझ्या माझ्या आय डीचं नाव आहे प्रणाली म्हात्रे चारशे सव्वीस. तर लवकर जाऊन सर्च करा आणि फॉलो करा.
मला पण फॉलो करा.
हार्दिक पण हार्दिकची I D सांगतोय, सांग.
हार्दिक डॅश मस्कर डॅश बारा बारा या आय डीवर पण फॉलो करा आणि लाईक करा सगळ्या पोस्टला.
गाईस, यो अकाउंट आहे, त्याला पण फॉलो, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि कसं वाटलं तेही सांगा आम्हाला.
हां, आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि प्रत्येक व्हिडिओला
जेवढे जास्त व्ह्यूज वाढतील तेवढे जास्त व्हिडिओ येतील.
प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट करायला विसरू नका.
हे मरीन लूक,
मरीन लिव.
तुमच्या सपोर्टनीच. हे बघा
हे माझा घे ना, मला घे ना तिथं. हे फोटो काढ नाही,
घेतला काला दिसतो नुसता. चले आपण फोटो काढलेला आहे,
तिने मला फोटो पण नाही काढून दिला.
दोन फोटो काढलेले आहे. दोन फोटोमध्ये दोन्ही फोटो आहेत चांगले. तर बघा, तो बघा लोक आम्हालाच बघतात.
अरे ताई हरवली आमची.
बेकार बेकार होत आहे आमच्यासोबत. आईला वडाचं झाड आहे. बहुतेक जण बोलतात वडाच्या झाडाकडे भूत असतात. आम्हाला तर एवढं काय दिसतच नाही, डोळ्याला काळोख आलंय. इथं लग्नच वाटतं कोणाचं तरी. हे बघा, लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला, आणि मला फिरवायला हिरो होंडा द्या ना. सो काहीच हे लोक हरवलेले आणि ते आम्हाला भेटलेले आहेत आणि ते एवढे हे आहेत ना की आमच्यासाठी थांबले सुद्धा नाही आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते कुठे आहेत ते. ही ताई चालले, <laughs> ते तिकडे गेले.
ताई आमची जॉगिंगला चालली.
माझा हात असा आहे ना का हलतोय नुसता.
अरे बंद केलं तिथला.
हे बघा, हे बघा, हरवलेली पाहुणे पुढे चाललेली आहेत. आता त्यांना बोलू आपण की तुम्ही होता कुठं. झाला मरीन स्टॉप नाही, पुढे जाऊन काढलेले.
हे तू नेतं फोटो काढलेले मग
आणि इथून आम्ही चाललेलो आहेत. हे बघा, आणि ही बघा शेवटी हरवलेली माणसं भेटलेली.
आम्ही नव्हता हरवलं.
ताईने आता शिवी शिवी दिली आहे. ताईला विचारू कोणती शिवी दिली. ताई काय शिवी दिलीस?
अरे मला
थांब, रस्ता अरे चुकला. त्याला काय झालं वरडाला?
त्याने व्हिडिओ काढायला.
मुंबई बोलला तो.
कसा देखतो रे?
अरे ब्लॉगर आहे तो.
चलो कम ऑन बेबी.
एक मिनिट. हाय टॅक्सी. अरे टॅक्सी आली तिकडून. एक अजून आहे.
मारी हात मारी हात मा.
अरे सो यार.
Hey baby बेबी, हे बेबी,
ए गाडी बेबी.
बावलटपणा करायला आले त्या.
तिची भाषा बघ ना, तिची भाषा.
दारू पिले.
ताईनीच्या शर्माची वाट लावलाय. अजून एक बाईट खा, अजून एक बाईट खा ना, खा ना. हे खोल ना, खोल. अख्ख्या रोडचे आम्हीच डॉन, आम्हीच सगळे डॉन, कोणच नाही बघा, कोणच नाही.